ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची पनवेल येथे जाहीर सभा. गणेश मैदान, खांदेश्वर स्टेशन समोर, कामोठे, पनवेल येथे सायंकाळी 6 वाजता. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. खालापूर तालुक्यातील नैना प्रकल्पग्रस्तांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी नैना प्रकल्पग्रस्तांनी वेळोवेळी मोर्चे आणि आंदोलने केली आहेत. मात्र त्यावर प्रशासनाने दखल घेतली नसल्याचा या प्रकल्पग्रस्तांचा आरोप आहे. नैना प्रकल्पामध्ये रायगड जिल्ह्यातील 256 आणि ठाणे जिल्ह्यातील 14 असे एकूण 270 गावे सिडकोच्या नैना क्षेत्रामध्ये येत आहेत. सिडकोकडून 2 वर्षापूर्वी या क्षेत्राचा प्रारूप विकास आराखडा आणि नियमावली प्रसिद्ध करण्यात आली. त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी विविध आरक्षणाखाली आणि रस्त्यासाठी राखीव ठेवण्यात आल्या. मात्र हे आरक्षण आणि जमिनी ताब्यात घेण्यासाठी शेतकऱ्यांना विश्वासात घेतले नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. यासाठी शेतकऱ्यांनी नैना प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती स्थापन केली. या संघर्ष समितीच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि नैना प्रकल्प हटवण्यासाठी आंदोलने आणि उपोषणे केली आहेत. मात्र यावर प्रशासनाने दखल घेतली नसल्याचा या संघर्ष समितीचा आरोप आहे. त्यामुळे प्रशासनाचे आणि या सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी घेतलाय. या संदर्भात खालापूर तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी karjat यांना निवेदन दिले असल्याचे नैना संघर्ष समितीचे अध्यक्ष राकेश गव्हाणकर यांनी मत व्यक्त केले.
गेली 1 ते 1.5 वर्ष आम्ही हा संघर्ष चालू आहे शेतकऱ्यांचा सर्वांचा मिळून 11 गावांचा, पण आजपर्यंत कोणताही लोकप्रतिनिधी याकडे त्या गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. हा जो प्रश्न आहे आज हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा एक लोकसभा आणि विधानसभा या माध्यमावरचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही आमचे कोणताही लोकप्रतिनिधी तो येणारा असो किंवा आता असणारा असो हे कोणीही लक्ष टाकत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या मतदानावर आमचा जो लोकशाहीने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे तो आम्ही ह्या इथं वापरणार नाही आणि ह्या सर्व जेवढे उमेदवार आहेत त्यांच्यावर आम्ही ह्या माध्यमातून बहिष्कार टाकू.
हे किती शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या दृष्टीने म्हणजे हानिकारक हा प्रकल्प आहे हे दिसून येत आहे. कारण याच्यामध्ये विकासाला आमच्या इथे आपल्या असणाऱ्या 11 गावातल्या कुठल्याही लोकांचा विरोध नाही आहे, परंतु विकास होत असताना त्याच्या पाठीमागे त्या असणाऱ्या स्थानिक नागरिकांचा किंवा त्या रहिवाशाचा हा त्याच्यामध्ये फायदा तोटा किती आहे त्याचाही सुद्धा जे कोणी विकासक किंवा जे कोणी ही कन्सेप्ट आणतात, कुठलाही माणूस जेव्हा राबवतो एखादा प्रकल्प त्याने त्याच्या पाठीमागे त्याचं हित पाहणे हे जोपासायला पाहिजे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.